गोविंदाचे चित्रपट आता चालत नाहीत, असा टोला जयंत पाटील यांनी लगावला आहे. चालणारा नट तरी घ्यायचा, असा टोलाही जयंत पाटील यांनी लगावलेला आहे.
पिक्चर आता चालत नाही. त्यांचा शेवटचा पिक्चर फ्लॉप गेल्यानंतर नवीन काहीतरी पाहिजे. चालणारा नेता, चालणारा नट तरी घ्या म्हणा.
तेव्हा जवळपास 15 एक वर्षांपूर्वी गोविंदानं लोकसभेची निवडणूक लढवलेली होती, त्यात तो जिंकलेला होता. मात्र तेव्हाचं वातावरण वेगळं होतं, लाट वेगळी होती. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. कपिल, शिंदेंच्या गाडीत गोविंदा दिसतोय, आजच हा पक्षप्रवेश होणार का? उमेदवारी कधीपर्यंत जाहीर होऊ शकते?
आजच हा पक्षप्रवेश म्हणजे काही वेळातच हा पक्षप्रवेश होणार आहे. बाळासाहेब भवन इथे पक्षप्रवेशाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि या वर्षावरून निघालेले आहेत गोविंदा आणि मुख्यमंत्री. मुख्यमंत्रीच्या गाडीतूनच गोविंदा येत आहेत आणि थेट आता बाळासाहेब भवन येथे येतील आणि त्यांचा पक्षप्रवेश केला जाईल. आणि कदाचित जेव्हा यादी डिक्लेअर होईल आज उद्या, आज मध्यरात्री किंवा उद्यापर्यंत एक यादी डिक्लेअर होईल पहिल्या 8 सदस्यांची, त्या सदस्यांमध्ये गोविंदचं कदाचित नाव असू शकतं उत्तर पश्चिम जागेसाठी. आणि गोविंदाचं नाव हे ऑलमोस्ट फिक्स आहे, फक्त यादीमध्ये त्याचं नाव येईल आणि मग डिक्लेअर केलं जाईल, अशी एक सर्व संकल्पना आहे. परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे महत्वाची बातमी आहे की गोविंदा पक्ष प्रवेश करतोय आणि त्याचा एक एक्सपिरियन्स आहे खासदारकीचा आणि त्याचबरोबर सिने कलाकार असल्यामुळे जे फॅन्स फॉलोईंग आहे त्याचाही फायदा शिवसेनेला होऊ शकतो अशी एक चर्चा आहे. त्याचबरोबर करीना कपूर आणि करिश्मा कपूर या स्टार प्रचारक म्हणून शिवसेनेचं काम करतील अशी माहिती समोर येत आहे.
कपिल, तुमच्याकडून वेळोवेळी अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.